Hello, good morning. मी वंदना Mejwani Tadka ह्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण शाळेच्या डब्यासाठी म्हणा किंवा ताटातली सुकी भाजी किंवा ऑफिस टिफिनसाठी सुकी भाजी फ्लॉवरची बघणार आहोत. हे मिक्स फ्लॉवर भाजी आहे. त्यासाठी सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव चमचा जिरं आणि 2 मोठे चमचे धणे आणि 3 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं आयतंच किस केलेलं आहे, तो मी भाजून ठेवलेला आहे. 2 ते 3 चमचे मी यामध्ये घेतलेला आहे. हे वाटण मला 2 भाज्यांना लागणार आहे, त्यामुळे मी इथे जास्त घेतलेलं आहे. तुम्ही हे कमी पण करू शकता किंवा जास्त वाटणाची पण भाजी करू शकता. आता हे आपल्याला जाडसर दळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ह्या भाजीमध्ये स्वीटकॉर्न घालणार आहे. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण स्वीटकॉर्नने ही भाजी छान लागते. आता आपण फ्लॉवर चिरून घेऊ. इथे मी 200 ते 300 ग्रॅम फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवरला असा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर फ्लॉवर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एका बाउलमध्ये फ्लॉवर काढून घेतला आहे आणि गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याआधी आपण ह्या फ्लॉवरवर हळद आणि मीठ घालून घेऊ. म्हणजे फ्लॉवरमध्ये काही जीवजंतू असतील, काही कीड असेल तर ती गरम पाण्याने व हळद मिठाने निघून जाईल. यावर गरम पाणी घालून आपल्याला हे असंच बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण भाजीची फोडणी करून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता, हे वाटण मी अशा प्रकारे जाडसर करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हिरव्या मिरचीचं पण एक वाटण करायचं आहे, कारण ही भाजी मी हिरव्या मिरचीची करत आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही लाल चटणीची पण करू शकता. त्यासाठी सुरुवातीला 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 1 इंच आलं आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही कधी कमी अधिक करू शकता. आणि थोडी कोथिंबीरीची देठं पण मी स्वच्छ धुवून बारीक चिरून यावर घातलेली आहे. तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता, पण देठांनी पण ही भाजी छान लागते. आता हे पण वाटण आपल्याला छान जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता आपण भाजीची फोडणी करून घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. इथे भाजीचं प्रमाण किंवा क्वांटिटी जास्त असल्यामुळे मी तेल थोडं जास्त घातलेलं आहे. तुम्ही कमी तेलात पण करू शकता. आता तेल तापल्यानंतर मी त्यामध्ये मोहरी घातलेली आहे आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत. ही सुकी भाजी आहे, त्यामुळे उभा चिरलेला कांदा यामध्ये छान वाटतो आणि ही मिक्स भाजी आहे, त्यासाठी मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये पण मी थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत.
तर हा कांदा छान गुलाबी रंगावर भाजला गेला की आपल्याला यामध्ये एक लहान टोमॅटो असा चिरून घालायचा आहे. टोमॅटोनं पण आपल्या भाजीला छान चव येते. टोमॅटो तेलामध्ये 2 मिनटं परतल्यानंतर आपण जे हिरव्या मिरचीचं जाडसर वाटण करून घेतलं होतं ते मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे वाटण 2 चमचे वाटण झालेलं आहे आणि एवढं भाजीला पुरेसं आहे. आता हे वाटण 2 मिनटं परतल्यानंतर भाजीला मी थोडीशी हळद घातलेली आहे. आपण कोबी पण हळदीच्या पाण्यात धुतलेला आहे, पण ते पाणी आपण टाकून दिलेलं आहे. इथे भाजीला रंग छान यावा कारण ही भाजी हिरव्या मिरचीची असल्याकारणाने मी यामध्ये हळद वापरलेली आहे. आणि जे आपण खोबऱ्याचं धण्याचं वाटण केलं होतं ते वाटण मी इथे सुक्कं वाटण 2 चमचे घालून घेतलेलं आहे. आता हे छान परतल्या गेलं, याचा छान खमंग वास येतोय. इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा असा उभे काप करून घातलेला आहे. मुलांना बटाटा घातल्यानंतर प्रत्येक भाजी आवडते, त्यासाठी मी इथे थोडासा बटाटा घातलेला आहे. आणि त्यानंतर जे आपण स्वीटकॉर्न सोलून घेतलेले आहेत ते स्वीटकॉर्न मी इथे अर्धी वाटी वापरलेले आहेत. याचं पण प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आता त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला मीठ, हिरव्या मिरचीचं वाटण ह्या मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जो गरम पाण्यातला फ्लावर होता तो चाळणीमध्ये काढून मी यामध्ये घातलेला आहे. आता हा फ्लावर, हा मसाला हे सगळं आपल्याला छान एकजीव करायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला जवळजवळ 5 ते 7 मिनटं ही भाजी अशी झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवल्याने ही भाजी पटकन शिजते व मसाल्यांचा वास किंवा जो सुगंध आहे तो आतल्या आत भाजीला छान लागतो. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. भाजी कशी वाटली मला कमेंट करा. तुम्ही इथे बघू शकता भाकरीसुद्धा किती मऊ आणि पातळ झालेली आहे. भाजीची चव तर अगदी भन्नाट लागलेली आहे. एकदा अवश्य करून पहा. Thank you.